नमस्कार प्रेक्षकांनो, स्वर्ग मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या 29 डिसेंबरच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत, सायली कुसुमबरोबर ते शहर सोडून निघाली आहे. तिला आता अर्जुनला विसरायचं आहे म्हणून तिने हा खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि तेवढ्यात आता अर्जुनला ही गोष्ट कळते की सायली मला सोडून चाललेली आहे. तेव्हा लगेच अर्जुनसुद्धा बस डेपोच्या इथे येतो. सायली खूप रडत असते आणि कुसुमसुद्धा तिला समजवण्याचा प्रयत्न करते. बस आलेली नाही आहे म्हणून त्या दोघी तिथे बाकड्यावरती बसलेले असतात आणि तेव्हा सायलीला अर्जुनचा भास होतो. ती अचानकपणे अशी उठते तर कुसुम तिला म्हणते की काय झालं, तेव्हा ती काहीही म्हणत नाही आणि तितक्यात आता सायलीला बसची अनाऊन्समेंट होते आणि सायली उभी राहते. तर आता अर्जुन तिला सगळीकडे शोधतो, बसमध्ये, तिथे प्लॅटफॉर्मच्या इथे सगळीकडे शोधल्यानंतर सायली त्याला कुठेच भेटत नाही. त्यामुळे आता तो ऑफिसच्या आतमध्ये जातो आणि त्या कंडक्टरचा जो काही माईक आहे तो घेऊन तिथे अनाऊन्स करतो की मिसेस सायली, प्लीज मला सोडून जाऊ नका. आणि मग गर्दी तिथे जमा होते आणि सायली खूपच इथे भावूक होते, खूप इमोशनल होते. तर अर्जुन सगळ्यांसमोर म्हणतो, I love you Sayali, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, प्लीज मला सोडून नका जाऊ. आता अर्जुनने असं बोलल्यावर सायली खूप भावूक होते, रडायला लागते आणि तिचे आनंदाश्रू येतात. तर असं जबरदस्त ट्विस्ट आपण रविवारच्या महा एपिसोडमध्ये पाहणार आहोत. पाहत राहा ठरलं तर मग आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.